नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी अविनाश पवार इंडिया क्रॉप सायन्समध्ये सर्व शेतकऱ्यांचं स्वागत करतो आणि आज आपण आलेलो आहोत घाटंजी तहसीलमध्ये. या शेतकऱ्याच्या प्लॉटवर आले. याला आपण औषध दिलं तर उडान, कडवा, तलवार असं म्हणजे इंडिया क्रॉपचं औषध दिलं तर यायला चण्यावर. तर आज ते आपण रिझल्ट बघण्यासाठी आलेलो आहोत. किती दिवस झाले दादा मी येऊन?
तुम्ही येऊन जवळपास 8-10 दिवस झाले होते.
15 दिवस. 15 दिवस त्या लगभग आलतो आम्ही.
15 दिवस समजा. हो हो हो.
तर आता शेतकऱ्याचा परिचय घेतो. तर तुमचं नाव सांगा दादा.
प्रशांत वसंतराव जाधव.
प्रशांत वसंतराव जाधव, राहणार डोरली, तहसील घाटंजी, जिल्हा यवतमाळ.
जाधव. डोरली. घाटंजी. यवतमाळ.
गेल्या वर्षी मिरचीवर आमच्या जवळून तुम्ही खूप औषध घेतलं इंडिया क्रॉपचं, रिझल्ट आलं?
मारलं. छान, चांगले रिझल्ट आले.
तर तुम्हाला रिझल्ट आल्यामुळे तुम्ही यावर्षी काय म्हणलं, साहेब चण्यावर घेऊ का?
हो.
तर मी तुम्हाला चण्यावर काय काय दिलं तर
तलवार, कडवा, उडान.
उडान. उडान दिलं. तर उडान मारल्याच्यानं झाडाचं ग्रोथ आणि झाडाची हाईट कशी आली हो?
एक नंबर झाली. एक नंबर जबरदस्त आली.
हा, दाखव रे बाबू, झूम करून ये रे जवळ.
हे पहा ना, आता तुम्हीच पहा ना. एक नंबर आली, ग्रोथही झाली, ब्रँचेसही केलं झाड.
हे पा, हा एकच झाड आहे. हे पा, तर कसं वाटते बा बाकीची जे औषधी आहे आणि जे इंडिया क्रॉपचं औषध आहे याच्यात तफाव काय वाटते तुला?
आता बाकीची मारली होती पण असा ग्रोथ केलं नव्हतं झाडांनी आणि का नाही असे ब्रँचेस केले नव्हते.
हा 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 तलवार तलवार आणि कडवा मारल्यानं आळीचं काही
आता जसं तलवार, उडान आणि कडवा मारला तसं एक नंबर आली. बिलकुल नायनाटच झाली अळी. अळी दिसतच नाही.
हा
तुम्ही पहा ना, कुठे पहा, पुऱ्या क्षेत्रात पाहून घ्या, अळी नाहीच आहे बिलकुल.
कुठंच आळी नाही. आज तुझा चना फुलोऱ्यावर आहे, उडांना चांगला हे झालं.
हो
तर असं इंडिया क्रॉपच्या औषधाबद्दल महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना काही संदेश देता का?
हो. प्रत्येकानं मारायला पाहिजे असे विचार आहे बा मायवाले.
हा, असं खोट्याच्या बळी नाही पडलं पाहिजे शेतकरी.
प्रत्येकानं मारायला पाहिजे. नाही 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 नाही.
असं काहीतरी ठोक सबूत दे त्याला तुझ्या अंतःकरणातून.
आता हे मी ना मारलेलंच आहे.
हा
हे पहा, कोणी व्हिडिओ पाहा आणि मारा.
हा,
आता काय सांगणार मी याच्या पलीकडे.
बस मारा, असं एवढा संदेश देतं.
हो.
तर मी महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना एकच वारंवार विनंती करतो की तुम्ही इंडिया क्रॉपच्या औषधावर विश्वास करा आणि तुम्ही आपल्या चण्याचं उत्पन्न वाढवा. इंडिया क्रॉपचे असे औषधे आहेत, तुम्ही कुठेही मारा त्याला. आता नाही का बोंडाळीचा प्रादुर्भाव कपाशीमध्ये खूप चालू आहे. तर आमचं नाही का तुम्ही कडवा जर मारला बोंडाळीवर तर तुम्हाला बोंडाळीतून सुटका होईल असा आम्ही विश्वास देतो तुम्हाला. विश्वास करा. 2.5 लाख PPMचा आमचा कडवा आहे. आळीचं म्हणजे नायनाटच करते आळी. कोण्याही पिकावर मारा त्याला, कुठेही मारा, तुम्हाला रिझल्ट टू रिझल्ट येईल.
गेल्या वर्षी मी मिरचीला मारलं, त्या अनुभवानुसार मी तुमची औषधी यंदा पण वापरत आहे, त्याच्यासाठीच मी वापरत आहे.
हा, गेल्या वर्षी तुमचा मिरचीवर नाही का तुम्ही ब्लॅक थ्रिप आहे म्हणे, पोलो सुपर आणि कडवा हे मिक्स मारला तर ब्लॅक थ्रिप तुम्हाला मिरचीतल्या फुलातच दिसलं का?
हा, कडवा कायमचा गायब झाला होता.
हा, कायमचा गायब झाला होता.
कायमचा गायब झाला होता.
तर तुमची मिरची या गावामध्ये एक नंबरवर होती,
एक नंबरवर होती. बरोबर आहे ना?
एक नंबर होती. आज बी तुमचा व्हिडिओ माझ्याकडे आहे, ते यूट्यूबला टाकून आहे व्हिडिओ, पाहते लोक त्याला आज.
एक नंबर होती. हो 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 हो.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.